Ahilyanagar शहराच्या जवळ असलेल्या भिंगार परिसरामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला होता. अखेर या बिबट्याला पकडण्यात वनविभागाच्या पथकाला यश आलं आहे. भिंगार परिसरातील असलेल्या वडारवाडी आणि नागरदेवळे परिसरामध्ये सकाळपासून बिबट्या फिरत असल्याचं नागरिकांना आढळून आलं. भर नागरी वस्तीत बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. बिबट्याची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस तसेच नगर तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यानंतर वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना माहिती कळल्यानंतर पथक दाखल झाले. सकाळपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्या एका घराशेजारी बाथरूममध्ये अडकला. तब्बल तीन तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर टार्क मारून बिबट्याला बेशुद्ध करण्यात आलं. बेशुद्ध झाल्यानंतर जाळी टाकून त्याला जेरबंद करण्यात आलं. बिबट्या पकडल्यानंतर नागरिकांनी आनंद व्यक्त केला. या बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली.
भिंगारमधील विजयनगर नागरदेवळे परिसरामध्ये साधारणतः एक बिबट्या वर्ष दीड वर्षाचं वय असेल तो नागरी वस्तीमध्ये घुसला व अचानक लोकांची सगळी झुंबड उडाली व त्यानंतर तात्काळ भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन व वन विभाग यांच्या सहकार्यानं त्या बिबट्याला रेस्क्यू करण्यात आलेला आहे. दाट करून बेशुद्ध करून पकडण्यात आलेला आहे.
आज नागरदेवळे परिसरात बेलेश्वर कॉलनी या ठिकाणी एक साधारण एक दीड वर्षाचा बिबट्या आला होता. त्यानंतर सर्व नागरिकांनी इथं सामाजिक कार्यकर्त्यांना माहिती दिली व मग आम्ही तसेच हे नाना मोरे आमचे सहकारी मयूरजी पाखरे यांनी वन विभागाशी संपर्क करून पोलीस डिपार्टमेंटशी संपर्क करून तातडीने या ठिकाणी टीम बोलवली आणि टीम आल्याच्या नंतर अथक परिश्रमानंतर आता हा बिबट्या इथं जेरबंद केलेला आहे आणि नागरिकांनी या ठिकाणी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे, नाही का.
बिबट्या आणि मानवाचा जे संघर्ष आहे ते आजही पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून अहिल्यानगर परिसरामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. अहिल्यानगर शहरामध्ये आज सकाळी जे आहे बिबट्या पुन्हा एकदा पाहायला मिळालेला आहे. अहिल्यानगर शहराच्या नजीक असलेल्या भिंगार परिसरामध्ये जे आहे आलमगीर परिसर असेल, नागरदेवळे असेल, वडारवाडी परिसरामध्ये जे आहे बिबट्या पाहायला मिळालेला आहे. आता सध्या सकाळी आठच्या सुमारास जो आहे प्रथमदर्शनी हा बिबट्या पाहायला मिळालेला होता. सध्या या बिबट्या जे आहे ते द्वारकाधीश कॉलनी जी परिसर आहे त्या परिसराच्या एका बाथरूममध्ये बिबट्या कैद झालेला आहे. वन विभाग, पोलीस आणि वन प्राणी मित्रांच्या सहकार्याने जे आहे बिबट्या आता जेरबंद करण्यात आलेला आहे. परंतु अद्यापही तो बाथरूममध्ये असल्या कारणाने अजून त्याला पूर्णपणे रेस्क्यू केलेलं नाहीये. सर्व जे कर्मचारी आहेत ते या सगळ्या बिबट्याचं रेस्क्यू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून जे आहे या बिबट्याला पकडण्यासाठी जे आहे थरार सुरू झालेला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून जे आहे या बिबट्या जो आहे या सगळ्या मानवी वस्तीमध्ये पाहायला मिळालेला आहे. मानवी वस्तीमध्ये शिरल्यामुळे कुठेतरी नागरिक देखील मोठ्या प्रमाणावर भयभीत झाल्याचे पाहायला मिळत होते. आता सध्या तब्बल दोन तास झालेले आहे तरी देखील अद्याप जे आहे बिबट्या पकडला नसला तरी त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आज ते जे आहे ते आता एका बाथरूममध्ये कैद झालेला आहे. पोलीस प्रशासन असेल किंवा वन विभाग असेल यांनी जे आहे बॅरिगेट्स लावून जे आहे त्याला आता बाथरूममध्ये कैद करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ये- येणाऱ्या काळामध्ये लवकरच बिबट्या अ, ताब्यात येईल, त्याला पिंजऱ्यामध्ये अ, टाकण्यात येणार आहे. तरी कुठेतरी हा बिबट्या आणि मानवी संघर्ष जो आहे तो आजही कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.